मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महान क्रांतिकारक नेते होते. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिसामधील कटक येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस होते, जे एक प्रसिद्ध वकील होते आणि आईचे नाव प्रभावती देवी होते. भारतीय नागरी सेवा परीक्षा देण्यासाठी त्यांना इंग्लंडला पाठवण्यात आले. परीक्षेत ते यशस्वी झाले, परंतु राष्ट्रवाद हा उच्च दर्जाचा असल्याने त्यांनी कारण देत अंतिम परीक्षा दिली नाही. महात्मा गांधी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय चळवळीत सामील होण्यासाठी ते भारतात आले. भारतात परतल्यानंतर त्यांनी चित्तरंजन दास यांच्या मार्गदर्शनाखाली कामाला सुरुवात केली. 1938मध्ये ते काँग्रेसचे अध्यक्ष झाले. 1939मध्ये पुन्हा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवडून आले, परंतु महात्मा गांधीजी आणि सुभाषचंद्र बोस यांच्यात मतभेद झाले. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी गांधीजींना पाठिंबा दिला. त्यानंतर सुभाषचंद्र बोस यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. 1939मध्ये फॉरवर्ड ब्लॉक या स्वतंत्र पक्षाची त्यांनी स्थापना केली. एप्रिल 1941मध्ये सुभाषचंद्र बोस नाझी जर्मनीमध्ये पोहोचले. बर्लिनमध्ये फ्री इंडिया सेंटर उघडले. ऑक्टोबर 1943 रोजी नेताजींनी सिंगापुरात इंग्रजांशी सशस्त्र लढा देण्यासाठी जपानच्या मदतीने आझाद हिंद फौज बळकट केली. 21 ऑक्टोबर 1943 रोजी सिंगापूर येथे त्यांनी आझाद हिंद सरकार स्थापन केले. ते स्वतः या सरकारचे राष्ट्रपती, पंतप्रधान व युद्धमंत्री बनले. भारतीयांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी त्यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" अशी घोषणा दिली. महिलांनाही युद्धात सहभागी करून घेण्यासाठी झाशीची राणी हे महिलांचे स्वतंत्र लष्करी पथक तयार केले. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात आझाद हिंद फौजेने जपानी लष्कराच्या साथीने भारतावर आक्रमण केले. आपल्या फौजेला प्रेरणा देण्यासाठी नेताजींनी "चलो दिल्ली" अशी हाक दिली. आझाद हिंद फौज आणि जपानी लष्कराच्या मदतीने सुभाषचंद्र बोस यांनी इंग्रजांकडून अंदमान आणि निकोबार ही बेटे जिंकून घेतली. सुभाषचंद्र बोस यांनी या बेटांचे शहीद आणि स्वराज असे नाव ठेवले. भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी जर्मनी, जपान आणि रशिया यासारख्या देशांची मदत मिळवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून ब्रिटिशांवर बाहेरील बाजूने दबाव पडून आपला देश स्वतंत्र होईल. 18 ऑगस्ट 1945 रोजी जपानच्या ताब्यातील तैवानमध्ये त्यांचा विमानात अपघात झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.